नमस्कार, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे Deepak Mahamuni Podcast. मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्या या चॅनलवरती निरनिराळ्या क्षेत्रातील व्यक्ती आपण आणणार आहोत. कला क्षेत्रातील काही व्यक्तींचा परिचय झाल्यानंतर आज आपल्यासाठी खास शिक्षण क्षेत्रातील आपण त्यांना महागुरु पण म्हणू शकतो, ज्ञानतपस्वी म्हणू शकतो किंवा ज्ञानगुरु म्हणू शकतो. तर असे आमचे विवेक नेमचंद शहा आपल्या भेटीला आले आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
तर सरांचा माझा परिचय गेल्या 10 वर्षापासून आहे आणि त्यांचं कार्य जवळून बघितल्यानंतर मला असं वाटलं की सगळ्यात पहिल्यांदा शिक्षण क्षेत्रातील व्यक्तीला आमंत्रित करण्यासाठी शहा सरांशिवाय दुसरं नावच माझ्या डोळ्यासमोर आलं नाही. तर आपण सरांचा परिचय जाणून घेऊया आणि सरांनी जे काही कार्य केलंय त्याच्याविषयी आपण माहिती घेऊया. सर, तुमचं आडनाव खरं तर शहा आणि तुमच्या कम्युनिटीमध्ये शक्यतो व्यापार असतो, म्हणजे शिक्षण क्षेत्रामध्ये तुम्ही कसं काय आलात?
हो, बरोबर आहे. तसं तर आमच्या जे समाज आहे त्यातला 99% समाज हा व्यापार, बिझनेस ह्यात असते.
बरोबर.
आमच्यासारखे काहीच असे व्यक्ती आहेत की ते नोकरीच्या संदर्भात.
नो.
तर आमचे वडील वालचंदनगरला सर्व्हिस करत होते, त्यामुळं आम्ही त्या ठिकाणी सर्व्हिस असल्यामुळे आम्ही सगळे भाऊ, 5 भाऊ त्या शिक्षण ह्याच्यामध्येच आलो.
अच्छा. हां
त्यातले मग काय ग्रॅज्युएट, डबल ग्रॅज्युएट झाले.
हां
मी मात्र योगायोगानं म्हणायला लागेल,
हां,
73 साली मी ग्रॅज्युएट झालो, BA English.
BA English.
हां, त्यानंतर आमचे सर आले, मला म्हणले तू काय करतो, सुट्टी होती उन्हाळ्याची
हां हां
तर शाळेमध्ये.
हां
आणि 1973 साल काहीतरी ऑगस्ट महिना असेल, त्या दिवशी मी शिक्षक म्हणून कळंबच्या वालचंद विद्यालयामध्ये उभारलो.
हां, उभारला. साधारणतः 20-22व्या वर्षी तुम्ही पहिल्यांदा 21व्या वर्षी सरांनी शिक्षकाची नोकरी पत्करली.
21व्या वर्षी होता. हां, त्यावेळेस नुकता ग्रॅज्युएट BA झालो होतो ते.
हा, म्हणजे त्यावेळेस मात्र असं काही फार ग्रॅज्युएशन असेल तरी मिळायची नोकरी. हा, बोलवून यायची.
हा हा, बोलवून न्यायचे त्यावेळेस तर.
हा हा
आणि त्यातल्यात विषय इंग्लिश असल्यामुळे तर त्यांनी म्हणले तू इथे या, आणि मी सुरू केलं शिकवायला.
हा, बरोबर. हा
म्हणजे मला वाटतं 73 सालची गोष्ट आहे. त्यावेळेला जुनी 11वी, त्यानंतर त्या 74 पण नवीन 11, 10वी मॅट्रिक, असे सर्व वर्ग होते.
हा, राईट. हा हा
तर त्या वर्गाला शिकवायचं माझा अनुभव, मी तसा 21 वर्षाचा, त्या वर्गातली 11वीची मुलं साधारण 17-18 वर्षाची, 2-3 वर्षाचा फरक असायचा, ती बरोबरीची असायसारखीच होती.
हा, <laughs> बरोबर. हा
त्यानंतर B.Ed केलं मी, आणि B.Ed नंतर वर्धमान विद्यालय वालचंदनगर त्या ठिकाणी माझी अपॉइंटमेंट झाली इंग्लिश असल्यामुळं, आणि त्यातले टॉपचे वर्ग आम्हाला दिले.
हा, वालचंद. हा हा, बर बर.
त्यामधला आता एक विद्यार्थी सांगायचा, सुहास दिवसे, हा 6वीमध्ये होता, तो आज पुणे जिल्ह्याचा कलेक्टर आहे.
हा हा हा, अच्छा. अरे बापरे.
तो वर्धमान विद्यालयाचा तो विद्यार्थी आणि त्यावेळेला त्याला मी इंग्लिश शिकवायला होतो.
बघ. हा हा हा
योगायोगानं परवाच्या एक महिन्याखालच्या कार्यक्रमामध्ये त्याचा सत्कार होता, त्या कार्यक्रमामध्ये मलाही बोलवलं, तर तो कार्यक्रम झाला.
हा. बर बर. अच्छा अच्छा.
तर अशा प्रकारे ती वाटचाल सुरू झाली.
हा हा हा.
आणि वर्धमान विद्यालयामध्ये साधारण एक वर्षभर असेल, वर्ष दीड वर्ष इंग्लिश चांगला आहे म्हणून मॅनेजमेंट सांगितलं तुम्ही इंग्लिश मिडियमला शिकवा.
इंग्लिश मिडियमला
आणि त्यानंतर माझा इंग्लिश मिडियमचा प्रवास सुरू झाला.
सुरू झाला. म्हणजे वर्धमान नंतर तुम्ही मला वाटतं BCA भारतीय शिक्षण Bharat children's academy.
Bharat children's academy या इंग्लिश मिडियमला माझी बदली झाली.
हा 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 हा.
अगदी चौथीचा क्लास टीचर पासून सुरुवात झाली.
म्हणजे BCAचं नाव महाराष्ट्रात गाजलेलं आहे बरं का. महाराष्ट्रामध्ये पूर्वी, म्हणजे आताही आहे चांगली शाळा, परंतु पूर्वी बोर्डामध्ये त्या शाळेतले अनेक विद्यार्थी आलेले आहेत, अनेक विद्यार्थी आलेले. अशा या नामवंत शाळेमध्ये वालचंदनगर ही पुणे जिल्ह्यात अगदी प्रसिद्ध शाळा होती आणि त्या शाळेत तुम्ही रुजू झालात इंग्लिश मिडियमला.
हो, रुजू झाला.
आणि तिथला काय प्रवास मग सांगता येईल?
तर ते तिथं बरीचसे, आता मी दहावीला शिकवत होतो त्यावेळेला माझ्या वर्गातले 4 मुलं मेरिटमध्ये आले होते.
हा हा
म्हणजे संख्या त्या दहावीच्या विद्यार्थ्यांची 32 होती टोटल, त्यातली 4 विद्यार्थी होते, वर्धमानचेही काही विद्यार्थी होते.
हा. 4 विद्यार्थी. अच्छा.
तर अशा प्रकारे ते वाटचाल सुरू झाली. त्या क्षेत्रातनं मग माझी आवड पण निर्माण झाली.
निवड झाली, आवड निर्माण.
आणि पहिल्यांदा असिस्टंट टीचर असं करत करत शेवटी मला वाटतं 2000 साली मी त्या शाळेचा प्राचार्य झालो, की ज्या ठिकाणी ती ज्युनियर कॉलेजपर्यंत, नर्सरीपासून ते 12वीपर्यंत.
प्राचार्य झाला, बरोबर. 12वी पर्यंत.
तर त्यावेळेला माझे एक सर यायचे, पाटील सर, मला म्हणायचे की माझा एक मराठी शाळेतला एक विद्यार्थी आज इंग्लिश मिडियमच्या कॉलेजचा प्राचार्य आहे.
हा हा
त्यांना आनंद वाटायचा.
हा. आनंद वाटतो. म्हणजे मीडियम हे फारसं हे करू शकत नाही कोणी. माणसाच्या जर बुद्धिमत्ता किंवा टॅलेंट असेल ना तर तो काहीही सर करू शकतो. आणि सरांनी मराठी मीडियमचा एक खेडेगावातून आलेला विद्यार्थी नामवंत महाराष्ट्रातील शाळेमध्ये प्राचार्य म्हणून काम केलं आणि तिथनं त्यांचा प्रवास हा असाच शिक्षण क्षेत्रात चालू राहिला. आणि त्या काळात मला वाटतं की विद्यार्थी शिक्षक नातं फार वेगळ्या प्रकारचं होतं. मी अजूनही तुमच्या सांगण्यात नाहीच की तुमचे अमेरिकेत वगैरे विद्यार्थी आणि तुम्हाला अजून संपर्कात आहेत विशेष म्हणजे.
आहेत हो हो, अमेरिकेत आहेत, सगळ्या बऱ्याचशा युरोपियन कंट्रीजमध्ये आहेत.
हा
2004, 5 आणि 6 या तिन्ही वर्षात त्या शाळेला आदर्श शाळा आणि मला आदर्श प्राचार्य असं त्यावेळेचा पुरस्कार मिळाला शिक्षण खात्याचा.
हा हा. पुरस्कार शिक्षण खाते जिल्हा परिषदेचा. हा
त्यावेळी ते मंत्री होते अजितदादा पवार, हर्षवर्धन पाटील, त्यांच्या हस्ते बालगंधर्वमध्ये त्या सत्कार झाला होता.
हा. हो हो हो. सत्कार झाला.
त्या शाळेला आदर्श शाळा आणि आदर्श शिक्षक, आदर्श प्राचार्य अशा अर्थानं माझा सतत 3 वर्ष.
हा हा हा. पुरस्कार मिळाला. म्हणजे ही सोपी गोष्ट नाहीये. आणि ग्रामीण भागामध्ये त्या शाळेला 3 वर्ष पुरस्कार मिळाला. म्हणजे असं नाही की ते तुमची टीम असणारच आहे, परंतु तो टीमचा लीडर असतो, तो खरं तर दिशादर्शक देणारा असावा आणि तुमच्याकडं तर ते कलागुण हातोटी आहेच आणि त्यामुळं अनेक विद्यार्थी किंवा अनेक शिक्षक तुमच्या संपर्कात आले असतील, त्यांना मार्गदर्शन मिळालं असेल, त्यांना काही गोष्टी नवीन समजल्या असतील आणि तुमच्या त्या प्रदीर्घ अनुभवाचा फायदा व्हावा म्हणून तुम्ही तिथून रिटायर झाल्यानंतर पण
बरोबर. 2009 साली मी तिथनं रिटायर झालो.
हा.
त्या संस्थेने मला एक्सटेन्शनही दिलं होतं की जाऊ नका सर, हे 6-7 महिने झाले होते.
अच्छा. बरं. हा.
परंतु दुसरी एक मॅनेजमेंट ती मला भेटायला यायची, त्यांनी मला ऑफर दिली.
अच्छा.
जे सातारा जिल्ह्यामध्ये कोरेगावला सरस्वती इंग्लिश मिडियम स्कूल आहे, तर त्या ठिकाणी मी जवळजवळ 5.5 वर्ष प्राचार्य म्हणून काम केलं.
अच्छा. हा, सरस्वती. परत
ती शाळा आता सातारा जिल्ह्यातल्या शाळेतल्या पहिल्या 5च्या टॉपमध्ये आहे, इतकं त्याचं नाव रूप झालं.
टॉपमध्ये आहे. हम्म.
असे ते प्रवास चालू असताना परत ते साधारण 2014 साली मी परत या बारामतीच्या फ्लॅटवरती राहायला आलो आणि मला फोन आला की तुम्हाला विद्या प्रतिष्ठानमध्ये बोलवलं.
हम्म. हा हा. बर. हं.
मग त्यांनी संधी दिली, 1 वर्ष मी त्या ठिकाणी विद्या प्रतिष्ठानला प्राचार्य म्हणून नाही, पण एक ॲडमिनिस्ट्रेटर म्हणून त्यांनी मला काम दिलं.
हा. ॲडमिनिस्ट्रेशन. हा.
आणि त्या काळातच मग परत माळेगावचे जे मॅनेजमेंट आहे तेही मला कॉन्टॅक्ट करून आले, सर आमच्याकडे या.
अच्छा. हा हा.
2015 साली मी प्राचार्य म्हणून माळेगावच्या SVPM English medium स्कूलमध्ये जॉईन झालो.
जॉईन झालं. हम्म.
तिथला स्टाफसुद्धा तसा मोठा होता, 70-80 स्टाफ एवढं त्या ठिकाणी रिझल्ट त्या ठिकाणी परत जशी माझी परंपरा होती गेल्या अनेक वर्षाची की 100% रिझल्ट लावायचो आम्ही, तीच परंपरा त्या शाळेमध्ये सुद्धा चालू राहिली.
हा हा हा. हा. हम्म. हा. बरोबर बरोबर.
यामध्ये सर्व शिक्षक आणि सहकारी यांचं खूप मोठं सहकार्य त्यामध्ये आहे की त्यामुळे
हा हा. म्हणजे तुम्ही तिथं पण साधारणतः मला वाटतं 8 वर्ष
त्या ठिकाणी मी 2015 ते 2023 8 वर्ष मी त्या ठिकाणी काम केलं.
23 काम केलं. म्हणजे हा एकूण तुमचा कारकिर्दीचा आलेख 73 ते 23, म्हणजे जवळपास शिक्षण क्षेत्रामध्ये 50 वर्ष सरांनी काम केलेलं आहे.
73 ते 23 म्हणजे 50 वर्षाचा कालावधी.
म्हणजे लोक रिटायरमेंट व्हायच्या आधी व्हॉलेंटरी रिटायरमेंट घेतात त्या नोकरीत, नको नोकरी आता बाद झालं, आपण आराम करूया, VRS घेऊया.
हो, घेतात VRS घेऊन.
परंतु सरांचं एक शिक्षणाविषयी तळमळ आहे, तर शिक्षणाविषयी आवड आहे, मुलांच्या ते रमतात, त्यांचे वैशिष्ट्य आता मी काही त्यांच्या काळ संपर्कात होतो, मला माहित आहे की प्रत्येक विद्यार्थ्यांचं नाव त्यांच्या लक्षात असायचं. म्हणजे first name हे
First name, first name. हा, म्हणजे असे जेवढे विद्यार्थी असे हजार एक मुलांचे नावं माझ्या लक्षात असतात की त्यांना पहिल्या नावाने हाक.
पहिल्या नावाने. म्हणजे तुम्हाला कधी फोन आला 25 वर्षापूर्वीचा विद्यार्थी जरी बोलत असला सर त्याला लगेच ओळखणार फर्स्ट नेमने. असं त्यांचं ते एक स्ट्रॉंग मेमरी पण आहे असं म्हणता येईल. त्यांचं सहनशक्ती आहे, त्यांच्याकडे आपण काय म्हणतो एक फिजिकल ताकद पण आहे. म्हणजे त्यांच्याबरोबर काम करताना आम्ही थकून जायचो पण सर कधी थकत नव्हते, असा हा माझा वैयक्तिक अनुभव आहे. म्हणजे हे काय असतं माहिती आहे का, पॅशन लागतं कुठल्याही क्षेत्रामध्ये.
हा,
आज आपण तुम्हाला उदाहरण द्यायचं म्हणलं ना, अमिताभ बच्चन आज 82व्या वर्षी, आज काल त्यांचा चित्रपट रिलीज झालाय तो 98 अश्वत्थामाचा रोल केलाय. 82व्या वर्षी काय काम करू शकतात अमिताभ, हे तुलना केल्यानंतर आमच्या सरांकडे बघितलं किंवा आम्हाला लक्षात येतं की करू शकतो व्यक्ती, कारण सरांचं पण वय आता 70च्या पुढे असेल,
माझं आता 73 आहे.
73 रनिंग आहे. आणि एवढंच नाही तर आजही सर एका पुण्यातल्या चांगल्या संस्थेमध्ये कार्यरत आहात, कार्यरत आहात.
हो हो आहे. त्या ठिकाणी चीफ ॲडवायझर म्हणून मी त्या शाळेत काम करतो आहे सध्या.
हा, म्हणजे काम केलेली व्यक्ती स्वस्थ बसू शकत नाही. आणि
आणि तुम्ही म्हटलं त्याप्रमाणे एक त्या क्षेत्रातलं एक पॅशन, अत्यंत आवड आहे.
पॅशन, पॅशन, आवड आहे, आवड,
त्यामुळे मी अजून सुद्धा छोट्या मुलांच्या मध्ये शाळेमध्ये खूप रमतो.
रमता तुम्ही. हा
शिक्षकांचे एक ओरिएंटेशन मी घेतो 8-8 दिवसाचं, बऱ्याचशा इंग्लिश मिडियममध्ये.
हा, बरोबर बरोबर.
काही ठिकाणी संस्था मला बोलवतात शिक्षकांची इंटरव्ह्यू घ्यायला, त्या ठिकाणी सुद्धा मी शिक्षकांची इंटरव्ह्यू घेण्यासाठी जातो.
हा हा, घ्यायला जात,
तर असं आम्ही बेळगावपर्यंत जाऊन शिक्षकांची इंटरव्ह्यू घेतलेली आहे.
बरोबर. म्हणजे तुम्हाला ते काम तुम्हाला एक वेगळी ऊर्जा देतं असं म्हणायला काय हरकत नाही.
अगदी अगदी एक प्रकारची ऊर्जामध्ये ते आपण आता इतकं वय झाले असं वाटतच नाही.
हा, वाटतच नाही. हा, नाही ते खरंच वाटत नाही, कुणालाहीच वाटणार नाही. आणि अजूनही कार्य करत आहेत. आणि थोडंसं आपण आता वेगळ्या विषयाकडे जाऊ, थोडीशी फॅमिली बॅकग्राऊंड, म्हणजे तुमचं आता ऍक्च्युली 72-73 वय म्हणजे तुमचं फॅमिली सगळी सेटल आहे, सेटल आहे सगळे.
हो हो, सेटल आहे.
तुमच्या दोन मुली आहेत सरांच्या, त्या पुण्यामध्ये स्थायिक आहेत. त्यांच्या मिसेस आमच्या मॅडम मध्यंतरी एक थोडासा दुर्घटना अचानक त्या हे झाल्या आणि तसं सरांचं जे दुःख होतं त्यांनी ते बाजूला सारून पुन्हा 15 दिवसात जोमाने कामाला लागले.
हा, अचानक एक्सपायर झाले.
म्हणजे ते कुणाला पण हे वाटणार नाही.
अगदी. ते जे आमच्या मिसेस खूप मोठ्या श्रीमंत घराण्यातल्या होत्या, पण त्यांनी कधीही असं जाणवू दिलं नाही की आपण त्या श्रीमंत घराण्यात येऊन या आमच्यासारख्या थोड्याशा मिडल क्लास, लोअर मिडल क्लासमध्ये आहोत.
हा
त्यांनी खूप केलं. दोन मुली आहेत, त्या पुण्यात चांगल्या, त्या हायली क्वालिफाईड आहेत, त्यांचं सुद्धा त्या ठिकाणी चांगलं आहे, चालू आहे.
हा हा, अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे एकंदरीत तुम्ही तुमच्या कारकिर्दीविषयी समाधानी आहात आणि नवीन पिढीला आता पुढचे बदलते ट्रेंड आहेत, शिक्षण क्षेत्रामध्ये बरेचसे बदल होत आहेत, तरी तुम्ही ते 50 वर्षाचा अनुभवाचा विचार करून तुम्ही काही मार्गदर्शनपर किंवा सजेशन म्हणून काही नवीन पिढीला सांगू शकता का, आमच्या प्रेक्षकांना सांगावं?
अगदी आहेत आहेत. हा, त्यामध्ये शिक्षण हे सर्व अर्थाने चांगलं असतं. शिक्षण हे सर्व अर्थाने मोठं आहे. त्या ठिकाणी बाकीच्या गोष्टी कमी दर्जाच्या आहेत माझ्या.
कमी दर्जाचे आहेत.
तर ते आपण आपल्या मुलांना, विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचं शिक्षण द्यावं अशी माझी भावना आहे.
अच्छा अच्छा. तर
त्याचप्रमाणे आणखी आता ग्लोबल लँग्वेज म्हटलं तर इंग्लिश ही ग्लोबल लँग्वेज आहे, ग्लोबलायझेशन झालेलं आहे.
येस येस,
तुम्हाला इंग्लिश येत असेल तर तुम्ही जगातल्या कुठल्याही क्षेत्रात जाऊ शकता, कुठल्याही देशामध्ये जाऊ शकता.
हा,
तर अशा प्रकारचं ते इंग्लिशचं मातृभाषा तर आहेच आपली ती.
बरं, आहेच आहे, बरोबर.
तर अशा गोष्टींचं आपण केलं पाहिजे.
बरोबर. म्हणजे एक टीम लीडर कसा असावा, मार्गदर्शक कसा असावा, एक पिता कसा असावा, ह्याचं जर एकदम उत्तम उदाहरण म्हणलं तर शहा सरांचंच नाव येतं. आणि अनेक त्यांच्या संपर्कातले विद्यार्थी, हजारो विद्यार्थी त्यांनी घडवले त्यांच्या 50 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये, आजही संपर्कात आहेत आणि सर आजही कार्यरत आहेत. म्हणजे त्यांच्यातली ऊर्जा ही अशीच कायम राहू, सरांना दीर्घायुष्य लाभू आणि त्यांनी असंच काम करत राहू अशी आपल्या सर्वांच्या वतीने मी सदिच्छा देतो. आणि आज आपला हा पॉडकास्ट इथंच थांबूया. धन्यवाद सर.